प्रेमात ह्या 5 चुका कधीही करू नका. 1. जास्त शंका घेऊ नका. प्रत्येक गोष्टीवर संशय घेत बसलात तर प्रेमाऐवजी तणाव वाढतो. त्यामुळे थोडा विश्वास ठेवा. 2. तुलना करू नका. तुमच्या जोडीदाराची तुलना इतरांशी करू नका. प्रत्येक व्यक्ती ही खास असते. 3. अहंकार ठेवू नका. मीच बरोबर हा अहंकार प्रेमात नातं तोडू शकतो. त्यामुळे जोडीदाराचं ऐकून घेणं आणि समजून घेणं गरजेचं आहे. 4. वेळ द्यायला विसरू नका. प्रेम फक्त शब्दात व्यक्त होत नाही, त्यासाठी वेळ आणि लक्ष हवं असतं. व्यस्त आहोत म्हणून सतत टाळणं योग्य नाही. 5. खोटं बोलू नका. लहान सहान खोटं बोलणे नात्यात दुरावा निर्माण करू शकतो, कारण प्रेमात पारदर्शकपणा खूप महत्त्वाचा असतो. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.